बापू, आपण कारखान्याचे तीन हजार एकशे एक रुपये उचल दिलेले आहे. मागील दहा वर्षात एवढी उचल नव्हती भाव दिलेला, आणि भाव तुम्हाला कसं शक्य झाला?
एकतर कारखान्याची नव्या संचालक मंडळाने अठ्ठावीस पाच पंचवीसला सूत्र हातात घेतली आम्ही सर्व नव्या टीमने आणि त्यानंतर का कारखान्यामध्ये सगळ्यांनी एकवीस एकवीस लोक, सर्व अधिकारी, सर्व कामगार, सगळ्यांचे फार छान टीमवर्क चालले. कारखान्याचे कामकाज उत्तम चाललेले आणि आमचं उद्दिष्ट यंदा बारा लाख टन गाळप करायचं. आज छत्रपती कारखाना हा पश्चिम महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना. आता पूर्वीचे दिवस परत आम्हाला आणायचे, तर त्या दृष्टीने सभासदाला दोन पैसे जादा मिळाले पाहिजे. हा ऊस इतरत्र जाऊ नये, स्पर्धा खूप आहे. पण आम्ही आता हा भाव जाहीर केला आहे. येत्या दहा तारखेला आमची बिलं होतील एकतीस एक रुपयाप्रमाणे आणि जानेवारीमध्ये जो खोडा होईल त्याला शंभर रुपये अतिरिक्त अनुदान आहे सभासदांना. शिवाय गेटकेन ऊस जो येणार आहे, जे सभासद नाहीत त्यांचा, त्यांना सुद्धा जो सभासद भाव तोच गेटकेनला भाव असेल. मागे आम्ही सांगितले त्या पद्धतीने वजन चोख, पैसे रोख, छत्रपती ऊस द्या बिनधोक. त्याच पद्धतीने एक नवीन टॅगलाईन आमची आहे की वेळेत धन आणि हजार किलोचाच टन. हे फार महत्त्वाचं आहे, समजणाऱ्यांना हे समजते शेतकऱ्यांना.
बापू, हा पहिलाच हप्ता आहे का अंतिम बिल आहे?
हा पहिला हप्ता आहे. बाराला गाळप झालं, रिकव्हरी अकरापेक्षा जास्त मिळाली तर निश्चितपणे दिवाळीत आम्ही अधिकचे पैसे देऊ शकू याची मला खात्री आहे. अधिकचे पैसे सभासदांना आणि कामगारांना सुद्धा आम्ही चांगला बोनस देऊ याची आम्हाला खात्री आहे. कारखान्याला कर्ज आहे, प्रत्येक सहकारी साखर कारखाना पोत्या उचल घ्यायलाच लागते, त्या पद्धतीने आम्हाला पण आहे. गतवर्षी जी साखरेची पोत्या घेतलेली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची सर्व उचल नील झालेली, इतर एक्सपान्स यांचे कर्ज असेल किंवा इतर काय असतील त्यासाठी आम्ही रिसर्च प्लॅनिंग केलेले आहे की परत ते वेळेत होईल, त्याची काही अडचण नाही आहे. आणि मला अभिमान वाटतो सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि सन्माननीय कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे साहेब हे आम्हाला पूर्णपणे सहकार्य करतायत, त्यांचं मार्गदर्शन आहे. किंवा या दोघांच्या सहकार्यामुळेच ते सर्व व्यवस्थित चाललेल. प्रत्येक कारखान्याला काही ना काही प्रमाणात कर्ज असतं सहकारामध्ये, तर ह्यातून आम्ही निश्चितपणे बाहेर पडू. एक दोन तीन सीझन झाले की आम्ही या कारखान्याचे निश्चित जुन्या प्रगती म्हणजे आमच्या कारखान्याची प्रगतीची वाटचाल आहे निश्चितपणे आम्ही राखू शकू.
बापू, रोजचं गाळप किती आहे आता?
येता
रोजचं गाळप?
आता रोजचं गाळप आठ हजार प्लस आहे, म्हणजे या कारखाना चालू झाल्यापासून सातत्याने आठ हजार गाळप होते, उत्तम रिकव्हरी आहे. तर आम्हाला खात्री आहे आम्हाला की आम्ही बारा लाख टन गाळप करू शकू. आणि कालचा एकतीस एक भाव जाहीर केल्यानंतर सभासदांमध्येच खूप एक आनंदाचं वातावरण आहे. शिवाय गेटकेनचे सभासद लोक खूप भेटायला लागले, ते पण त्यांचा ऊस ठेवून छत्रपतीला द्यायच्या मनस्थितीत आहेत. चालले ना आम्ही कारखान्यात ज्या काही अडीअडचणी होत्या त्या आम्ही केलं, म्हणूनच एक आठ हजार प्लस या कारखाना चाललेला आहे. इतका कारखाना गेल्या दहा ते पंधरा वर्षात चालला नाही. सातत्याने आठ हजार आणि एकाच दिवशी गाळप करणं ठीक आहे, पण सातत्याने तेवढं गाळप करणं हे अधिकारी, कामगार सगळ्यांचंच फार मोठं कौशल्य आहे. आणि ज्या काही त्रुटी आहेत तांत्रिक ते आम्ही दूर केले, तर राहिलेलं पुढच्या ऑफिसमध्ये करू.
इथं.
आमच्याकडे कोजन आहे, कोजनचं उत्तम प्रकारे चाललेलं आहे. आमच्याकडे डिस्लरी नाही आहे अजून. आम्ही सध्या सी मोलेसेस विकतोय, बगॅस विकतोय. बगॅसचं सेविंग चांगलं होतं आहे, म्हणजे बगॅस वीज निर्मिती करून सुद्धा आमच्याकडे बगॅस विक्रीला उपलब्ध झाला. ही सुद्धा गेल्या आठ दहा वर्षात बगॅस विकला नव्हता, तो पण आता विक्री चालू झालेली. सर्वांनी ठरवलं आहे, आम्ही सर्व एकवीस जणांनी, आमचे कार्य एकवीस संचालक, आमचे कार्यकारी संचालक, सर्व अधिकारी वर्ग, सगळ्यांनी एकजुटीने काम करायला ठरवलं. उत्तम टीमवर्क चाललेले आहे. आणि माझा कारखाना माझी जबाबदारी हे आमचं सूत्र आहे. तर प्रत्येकजण त्या दृष्टीने काम करतोय, अगदी टॉप लेवल ते अगदी बॉटमपर्यंत. प्रत्येकाला त्याच्या समस्या निराकरण होते. कोणाची काही अडचण आली तर आम्ही सगळी इथं अवेलेबल अवेलेबल असतो. इथे कारखान्यावर आम्ही शिफ्ट केले आहेत सर्व संचालकांनी. आम्ही इथं बसतो राऊंड क्लॉक. अगदी इथल्या कारखान्याच्या गाडीवाला जर काही अडचण आली, लाईट नसली, पाणी नसली त्याच्या राहायच्या ठिकाणी, तरी तो रात्री बारा वाजता म्हणला ते मला फोन करतो किंवा काय संचालकाला करतो, कार्यकारी संचालक करतो आणि ते आम्ही निवारण करतो. थोडक्यात एक छत्रपती आमचं कुटुंब आहे, हा परिवार आहे, सगळ्यांना आम्ही धरून कामकाज चाललेलं आहे. धन्यवाद.